मी श्रीमती छाया बाबुराव पांडे, जिल्हा स्त्री रुग्णालय बुलढाणा येथे ऑपरेशन थिएटरमध्ये इन्चार्ज म्हणून काम बघते. येथे आतापर्यंत म्हणजे जानेवारी दोन हजार पंचवीस ते ऑक्टोबर दोन हजार पंचवीस पर्यंतचा सीझर एकशे सतरा सतराशे वीस झालेले आहेत. त्याच्यानंतर नॉर्मल डिलिव्हरी पंचवीसशे आठ झालेले आहेत. गर्भपिशवीचे ऑपरेशन एकशे पंचावन्न झालेले आहे. कुटुंब नियोजन शस्त्रक्रिया दोनशे चौसष्ट झालेले आहे आणि इतरही बरेचसे ऑपरेशन होतात. इथे सर्व सेवा ह्या विनामूल्य पुरविल्या जातात. याच्यासाठी म्हणजे ज्या डिलिव्हरी झालेल्या किंवा सीझर झालेल्या बाया आहे, यांना सुट्टी झाल्यानंतर त्यांना आपण घरपोच ॲम्ब्युलन्स सेवा सुद्धा पुरवितो. नातेवाईकांना राहण्यासाठी इथे मोफत धर्मशाळा उपलब्ध केलेली आहे. याचा आणि इथे सर्व स्टाफ हा वेल ट्रेन आहे, सर्व डॉक्टर्स चांगले आहेत आणि इथे रुग्णांना जेवणही मोफत मिळ- दिलं जातं. त्याच्यामध्येच रुग्णांना चांगला प्रोटीनयुक्त आहार मिळावा म्हणून गूळ शेंगदाण्याचे लाडे लाडू दिल्या जातात, कडधान्याची उसळ दिल्या जाते, सकाळ संध्याकाळचं जेवण दिलं जातं. त्यासोबत माझी अशी रुग्णांना सांगायची इच्छा आहे की ज्या गर्भवती महिला आहे त्यांनी अगोदरच आपलं रक्ताचं प्रमाण वाढवावं, त्याच्यासाठी कडधान्याची उसळ, हिरव्या पालेभाज्या खाव्यात, जेणेकरून वेळेवर ज्या गुंतागुंतीची शस्त्रक्रिया क्रिया करायची वेळ येते तेव्हा रक्ताचा रक्ताचं प्रमाण कमी पडू नये यासाठी, नाही तर मग वेळेवर धावपळ करावी लागते, आपल्याला ब्लड बँकेमधून ब्लड आणावं लागतं. तर वेळेवर येणाऱ्या ज्या गुंतागुंतीची जी प्रोसिजर आहे ती कमी करता येईल आपल्याला. याच्यामुळे रुग्णांनी ना लोहयुक्त गोळ्यांचं व्यवस्थित सेवन करावं, आपलं जेवण दररोजचं व्यवस्थित ठेवावं आणि इथे ज्या प्रसूतीपूर्व आणि प्रसूती पश्चात ज्या सेवा दिल्या जातात त्या सगळ्या विनामूल्य आहे. तर सर्वात जास्त सर्वांनी या, या सेवेचा लाभ घ्यावा ही सगळ्यात ही सर्वांना कळकळून विनंती आहे.